अठरावं वर्ष आहे आमचं अन्नदानचं. ह्या तुळजाभवानी मातेच्या नगरीत आपण राहून काम करतोय, व्यवसाय करतोय, येथे राहतोय. येथे आपलं काय तर एक ऋण आहे आई जगदंबेचं आपल्यावर, त्यामुळे आपण काय तर करायला पाहिजे ह्या उद्दिष्टानं आम्ही हे सुरू केलेलं कार्य आहे. एकदम छोट्याशा प्रमाणात सुरू करून आज आम्ही तीन दिवसाचं अन्नदानचं कार्यक्रम करतोय. ह्यासाठी सगळी जी आमची मित्र कंपनी आहे, आमचे फॅमिली मेंबर आहेत, ह्यांच्या सर्वांचं आम्हाला ह्यामध्ये सहकार्य मिळतो आणि त्यासाठी लागणारी यंत्रणासुद्धा देवीकडनं, मंदिराकडनं म्हणा किंवा अ, प्र-, स्थानिक प्रशासनाकडनं आम्हाला पूर्ण सहकार्य मिळते, त्यामुळे आम्ही पूर्ण करू शकतो. आई जगदंबा आमच्या हातानं असंच कार्य घडवत राहो ही आई जगदंबेचरणी आमची प्रार्थना आहे आणि असंच लोकांची सेवा आम्हाला करण्याचा संधी मिळो.
भाविक भक्तांना काय आव्हान असणार आपलं?
येताना स्वच्छता आपण ठेवावी, जेणेकरून आपला परिसर जी आहे ती रोगमुक्त राहील आणि आपल्या तुळजापूरचं नाव लौकिक राहील, एवढीच आमची सगळ्यांना आव्हान आहे.